या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले.
चौदा नगरसेवक मिळून जो आज ठराव झालेला आहे ताईंचा, त्याबद्दल आम्ही त्यांचं खूप खूप अ, अभिनंदन करतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
ताईची आज नावाची वर्णी लागलेली आहे.
आमच्या वरणगाव नगरीच्या आमच्या काकू माजी नगराध्यक्षा यांना आज जे उपनगराध्यक्षपद मिळालं आहे ते निश्चितच आमच्या सर्व चौदाचे चौदा नगरसेवकांना आणि त्याचबरोबर सर्व भारतीय जनता पार्टीला फार आनंद झालेला आहे. सर्व नगरसेवकांनी, चौदाचे चौदा नगरसेवकांनी आदरणीय संजीव भाऊ सावकारे, आदरणीय रक्षाताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय काकूंची नगराध्यक्षपदी वर्णी दिली, त्याबद्दल आम्ही काकूंचे सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने, सर्व चौदा नगरसेवकांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून वरणगाव सुजलाम सुफलाम होईल, वरणगावच्या गोरगरीब लोकांची कामं सुटतील, सर्व अपेक्षितांची कामं सुटतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. एवढं या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला आज खूप आनंद झाला आहे सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि चौदा नगरसेवक मिळून जो आज ठराव झालेला आहे ताईंचा, त्याबद्दल आम्ही त्यांचं खूप खूप अ, अभिनंदन करतो. आणि त्यांच्यासारखं नेतृत्व अ, उपनगराध्यक्ष भेटेल हे आम्हाला अपेक्षित होतं आणि त्याप्रमाणे आज त्यांची निवड झाली आहे आणि चौदा नगरसेवक त्यांच्या पूर्ण पाठीशी आहे, तेरा नगरसेवक.
आज अ, उपनगराध्यक्षाचे आमचे संजू भाऊ यांच्या कार्यालयामध्ये अ, आले असता आमच्या वहिनी साहेब श्री अरुणाबाई शामराव इंगळे यांचं उपनगराध्यक्षपदी सर्व सर्वांमतू अ, झालेलं आहे आणि ते आमच्या वरणगावसाठी पहिलेही त्यांनी खूप काम केलेलं आहे आणि आता सुद्धा ते आम्हाला मार्गदर्शन करतील आणि चांगलं चांगलं काम करतील. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
संजू भाऊ सावकारे साहेब यांच्या ऑफिसमध्ये आज आमची चौदा नगरसेवकांची मिटिंग झालेली आहे. तिच्यामध्ये अरुणाताई शामराव इंगळे यांचा एकमताने आम्ही उपनगर अध्यक्षपदासाठी त्यांच्या हे दिलेली आहे, मान्यता दिलेली आहे. आणि त्यांचा अनुभव पाहता, बाकी सर्व नगरसेवक नवीन आहे, त्यांचा अनुभव पाहता त्यांना हे पदाची आवश्यकता होती, आम्हाला अपेक्षा होती, ती अपेक्षा पूर्ण झाली आणि चौदाचे चौदा नगरसेवक त्यांच्या पाठीशी आहे आम्ही आणि पूर्णचे पूर्ण काम आमचे पूर्ण होतील अशी अपेक्षा वहिनींकडून अपेक्षा करतो. आणि
भाजपा सर्वांची, भाजपा.
श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संसारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हमारी बाजी को जीतना जिसे आता है. निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है.
शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मना मनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो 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 हो. हो जनकल्याणार्थ आखले समान धोरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.